पाऊस तर मरणाचा येतोय ना, आम्हाला प्यायला तर पाणी नाही, सांडाय नाही, कोंबड्याला नाही. तिथे एक पाटी लावली होती काल, ते कोंबड्याचं तिथं भांडं लावलं होतं इकडं. आणि हे कोंबड्याला पाणी ठेवायचं, लाईटीच नाही का. आणि पाऊस तर चालू आहे. ह्या पिल्ल्याच्या खुरवाड्यात पाऊस अचानक आला. हे उन्हाचं काय करायचं होतं, उन्हाळ्यामध्ये एकदा ही घाण काढायची होती सगळी आणि नवं भुसकट ते टाकायचं होतं. अजून एक महिनाभर बाकी आणि मधीच पाऊस आला आणि सगळा राडा झाला. रानातले भुसकट बी भिजले. आता ह्या पिल्ल्याखाली टाकायला काही नाही, सगळे घाण वास यायला लागलाय. आता ते गावात जर काय भेटलं, कसलं कुसका काय भेटत म्हणते तर ते आणावं लागेल, ह्यांच्याखाली टाकावं लागेल. ह्या कुरवाड्या बी तेवढीच घाण झाली. अचानक पावसाने लई कहर करून ठेवला. आता हे सगळं वाळलं ना, उचलून टाकता येतं. हे नाही नीट नाटकं करावा तर कोंबड्याला बिमारी येत असते. ते काय तबा त्या तिथं एक कोपऱ्यात नेलं का काय ग, त्या तिथं एक गळून बसत आहे, कालपासून झालं. एका महिन्यामध्ये एक महिना 8 दिवस झाले असते ना, एक पोत संपलं खाऊचं. पहिले आणले होते का आम्ही तेव्हा पिल्ले, रोजचे रोज हे भांडे भरून ठेवायचे आणि ते पिल्ले सगळं खाली सांडायचे आणि सगळं ह्या काडी कचऱ्यात मिसळून जायचं. आता आता काय केलंय, खाली पोतं हातरलंय. आम्हाला पहिलं माहितीच नव्हतं. आठवड्याला तर पोतं लागत होतं. आणि खाली सांडलेलं असं सरकिलं नाही, सगळं खाते ते. आणि पहिलं रानात नेऊन ओतलं 2 ट्रॅक्टर, सगळं जनावरांनी खाल्लं. आता एका महिन्याला एक पोतं लागत, गेल्या वर्षी एका आठवड्याला एक पोतं लागत होतं. या पाण्याला कॅन भेटत होतं, आणावं लागते ना. खाली जमिनीला फुले म्हणले त्याच्यातच खागायला लागले ते. 3दा 4दा पाणी बदलावं लागते. सगळ्या पिल्ल्याला कलर आला, तुमचे लाल, पांढरे, काळे. ते तिथं तर एकाला तुरा आलाय, ते एकल्यालाच एक तुरा आलाय का तेवढाच कोंबडा, बाकीच्या कोंबड्यात काय माहिती, जास्त कोंबड्याच दिसायला लागल्या का. फक्त 2-4 जणाला तुरे आले ते. आता ही हिवाळ्यापर्यंत तर चांगले मोठाले होते ते. गेल्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी बल्पन, वायरन, रूम हिटरन, कोळशेन, हरण लय लपडे झाले होते. यंदा ह्यांना अजून काहीच केलं नाही. पुढे चवळ बांधावं लागून पाऊस मध्ये येतोय म्हणून दवा नाही, पाणी नाही, काही नाही, काही केलं नाही ह्यांना. तेवढाली.